नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीमध्ये नेमका काय फरक आहे. बरेच पेशंट, त्यांच्या नातेवाईकांना हा प्रश्न पडतो की टेस्ट ट्यूब बेबी म्हणजेच IVF का? तर त्याचं उत्तर असं आहे की टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे कृत्रिमरित्या गर्भधारणा घडवून आणणे. ह्या तंत्रज्ञानामध्ये अनेक टेक्नॉलॉजीज आलेले आहे, ज्यातलं सगळ्यात पहिली किंवा प्राथमिक पद्धत जी आहे ती IVF होती. जेव्हा सुरू झाला IVF, त्यावेळेला स्त्रीकडनं बीज, तिच्या पतीकडनं वीर्य घेऊन आपण स्पर्म्स आणि अंड्याला एकत्र पेट्री डिशमध्ये कल्चर करून बाळ बनवायचो. याला IVF म्हणायचं. आता गेल्या 30 दशकांपासनं ऑलमोस्ट अनेक आधुनिक तंत्रज्ञानं आलेली आहेत आणि ह्यामध्ये वाढ होत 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 गेली आणि आता इक्सी विथ ब्लास्टोसिस्ट आणि फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर हे सगळ्यात उत्तम टेस्टट्यूब बेबीचं तंत्रज्ञान गेल्या 10 वर्षापासून प्रचलित आहे. म्हणजे थोडक्यात आणि सोपं सांगायचं तर IVF हे टेस्टट्यूब बेबी तंत्रज्ञानापैकी पहिलं तंत्रज्ञान आणि सगळ्यात प्राथमिक तंत्रज्ञान आणि सगळ्यात उत्तम जे तंत्रज्ञान आता टेस्टट्यूब बेबीमध्ये आलेलं आहे ते इक्सी विथ ब्लास्टोसिस्ट टेक्नॉलॉजी असं आहे. धन्यवाद.